देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लाट आहे. त्यामुळे या निवडणुकीनंतर देशातील मोदी सरकार जाणार आणि इंडिया आघाडीचं सरकार येणार असा विश्वास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलाय. श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी आज Kolhapur आत आल्यावर ते पत्रकारांशी बोलत होते.
पहिला टप्पा तर आमच्याकरता खूपच प्रतिसाद, चांगला प्रतिसाद आणि खूप चांगल्या पद्धतीचं विजय, हा मोठा विजय आमचा त्यामध्ये राहील महाराष्ट्रामध्ये असा राहिलेला आहे. उद्याचं सुद्धा एक वातावरण आम्हाला असं दिसतंय की आता एक लहर आलेली आहे आणि ती खरं म्हणजे पंतप्रधान मोदीजींच्या विरोधात आहे असं आमचं मत आहे. लोकांना त्यांची सध्याची भाषणं किंवा ज्या पद्धतीने ते बोलतायत ते बिलकुल आता पटत नाही किंवा जी कारकीर्द त्यांची झालेली आहे 10 वर्षाची, त्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं दबाव तंत्र हे राहिलेलं आहे त्यांचं संपूर्ण राजकारणामध्ये, त्याचा परिणाम जनतेवर खूप झालेला दिसतो आहे आणि परिणामतः काँग्रेसला मोठा प्रतिसाद आणि आघाडीला सुद्धा मोठा प्रतिसाद हा मिळतो आहे.